नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओमध्ये. तर थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की व्हिडिओ कशा संदर्भात आहे. तर मित्रांनो, आज एक छोटीशी पण मस्त आणि जास्त Profit देणारी बिझनेस आयडिया मी तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहे. तर तुम्हाला माहीतच आहे, हा आहे भाद्रपद महिना आणि या महिन्यामध्ये श्री गणपतीचे आगमन होते. तर या गणपतीसाठी डेकोरेशनचे साहित्य विकणारा किंवा साहित्य देणारा बिझनेस आपण आज पाहणार आहोत. तर मित्रांनो, हे डेकोरेशनचं साहित्य आहे आणि हे कुठं आणि कसं मिळतं या संदर्भात शेवटी मी तुम्हाला सांगणारच आहे. तर बघा, हे अशी छान छान फुलं फोममध्ये लावण्यासाठीची वेगवेगळी फुलं आहेत.
आणि हे कपडा कसा कडा मीटर आहे?
हा डेकोरेशनचा कपडा आहे जो वेगवेगळ्या कलरमध्ये आणि वेगवेगळ्या प्राईजमध्ये आहे.
कपडा कसा मीटर? कोणता पण जो चॉईस कराल त्याच्यावर रेट.
साधारणतः 50 ते 60 रुपये मीटर असे कपड्यांची किंमत आहे आणि जशी क्वालिटी तसं रेट देखील चेंज होत राहतात.
हां हां, साधा.
तर हे बघा, इथे असे हार, हे असे माळा वगैरे आहेत. या माळा देखील 40 रुपये, 50 रुपये ते 100 रुपयापर्यंत आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या माळा आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशन्स आहेत. यामध्ये ते काका दाखवत आहेत बघा. हे बघा, इथं अशा छानपैकी डेकोरेशनच्या माळा आहेत. इथं खूप असं डेकोरेशनचं मटेरियल आहे जे तुम्ही बघू शकता आणि एक तुम्हाला दाखवण्याचा ह्यामध्ये एक वेगळा मोटिवेशन आहे.
झालं खरेदी.
तर हे बघा, हे असं छान असं एक डेकोरेशन आहे जे पाण्यामध्ये लाइटिंगवर आहे आणि ही एक समई आहे.
हे काय?
हे असं कलरफुल लाइटिंग्स आहेत. या सर्व अशा छान छान माळा आहेत. तर ह्या दुकानामध्ये आज आम्ही व्हिजिट केली होती आणि तिथे हे मी तुम्हाला दाखवतो आहे की तुम्ही ज्यावेळेस गणपतीचं डेकोरेशन कराल तर मार्केटमध्ये काय नवीन आलेलं आहे ते तुम्हाला आता पाहायला मिळेल, म्हणून एक ही आयडिया तुम्हाला दाखवत आहे.
हे काही कळलंच नाही.
तर हे बघा, इथं असं छान असं डेकोरेशनचं साहित्य, या हारासारख्या माळा, ह्या सगळ्या आर्टिफिशियल आहेत, ओरिजिनल माळांसारख्या दिसणाऱ्या माळा आहेत. इथे कपडे देखील आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे फॉर्म आणि डेकोरेशनचे कपडे देखील इथं अवेलेबल आहेत. तर हे बघा, इथं अजूनही कमळ देखील आहे जे पाण्यामध्ये ठेवतात. आता नवीन आलेलं आर्टिफिशियल कमळ आहे जे पाण्यामध्ये ठेवतो आपण, ते दिसायला अतिशय छान दिसतं. आणि ही सर्व प्रकारची ही ती फुलं आहेत जी वेगवेगळ्या फुलं, पानं असं सर्व काही इथं आहे. आणि हा एक छोटीशी बिझनेस आयडिया आहे. तुम्ही हे सर्व घेऊन बिझनेस चालू करू शकता आणि हे सर्व तुम्हाला मिळेल होलसेलमध्ये पुण्यामध्ये रविवार पेठेमध्ये. तर ही आयडिया तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.